हाय गाईज, तर आज आमच्या शाळेनं फेअरवेल आणि आता मी मस्त मेकअप करणार आहोत. पारू दीदी माझे मेकअप करणार आहे, नंतर तुम्हाला दाखवूच कशी झाले मेकअप. गाईज, आता मी आलो शाळेत आणि हे बघा माझ्या मैत्रिणी.
हाय, आज हमला आमचा सँडअप आहे.
हाय, आमचा सँडअप आहे लास्टचा दिवस.
तर इथं फोटोशूट चालले, मोठा ब्लॉग पण चालू आपला. भारी दिसताव ना? लुक सांगा कसा आहे. पारू दीदीने केले, कसा आहे नक्कीच सांगा कमेंट करून. हो हो सांगाले कशी दिसताव सर? Thank you. चालेल. बघलात का?
गाईज, मी कशी दिसता कमेंट करून नक्कीच सांगा.
गाईज, आम्हाला कंटाळा आला, भाषण नको नको. समारंभ झाले ना, आता आम्ही चाललो बाहेर. काय करा, ब्लॉग केले चालू. तर या सगळ्या आमच्या मॅडम आहेत. मॅडम thank you. तर गाईज, आता आम्ही चाललो खाली. फोटो बिटो काढून झाला आणि आता चला खाली जाऊ. आताच आमचा इथं फोटोशूट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही आमचा फोटोशूट करणार आहोत. प्लीज बघू शकता, हे बघा वेदिका आणि या बघा माझ्या सगळ्या मैत्रिणी, सगळ्या पामल्या. आता आवरा भाषण नकून म्हणून आता आम्ही फोटोशूट करतो. तुमचं कौशलचं फोटोशूट चालले पण खपत नाही काही.
नीट आहे.
मला माझे फॅन भेटले शाळेत.
भाषण द्यायला भेटलं का आम्हाला?
आम्ही सरांच्या बरोबर फोटो काढायला घेतले.
सर सर ब्लॉग मध्ये आहे करा.
सर या ना. केला सर. हॅलो, शाळांचा आमचा फोटोशूट झाला आणि मग चाललं.
चला गाईज, आमचे पुंदे सर, पुंदे सर, पुंदे सर, हाय करा.
दादा घ्यायला आणि सोडायला आलता, बघू शकता तुम्ही
बघू शकता नवरी आमची चालले फोटो काढायला. हा फोटोग्राफर इकडे वगैरे.
फोटोग्राफर. तर माझा आताशीच फोटोशूट करून झाला आणि आपल्या ब्लॉगचा एंड होतं इथं. Bye bye.